नमस्कार, मी Priyanka Mane. माझ्या Priyanka Mane यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, मी आज तुम्हाला प्रदोष व्रत कसं करायचं असतं, त्याचा विधी काय असतो, त्याचे नियम काय असतात आणि त्याची कहाणी कोणती वाचावी, हे सगळं मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, प्रदोष हा एकादश झाल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी येतो, त्रयोदशीला किंवा बारशीला त्या ठिकाणी येतो. तर तुम्हाला जर 15 दिवसाला येणारा जर पकडायचा असेल, म्हणजे महिन्यातनं दोनदा पडतात, तर ते तुम्हाला पकडायचे असतील तर तुम्ही पकडू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही फळं खाऊ शकता किंवा खिचडी खाऊ शकता. आता त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत, म्हणजे तुम्हाला कसा पकडायचा आहे. कोण खडी साखरेवर पकडतं, कोण दही भातावर पकडतं, कोण खिचडीवर पकडतं, कोण फळांवर पकडतं, कोण दुधावर पकडतं. तर <clears throat> त्याचं व्रत कसं असतं, तर तुम्ही सकाळी <clears throat> आंघोळ करून स्वच्छ केस वगैरे धुवून त्या दिवशी तुम्ही व्रत पकडायचं. त्याच्यामध्ये तुम्ही जे काही खाणार असाल, जे काही ठरवलं असेल ते तुम्ही त्या दिवशी ते खायचं. पांढरं वस्त्र त्या ठिकाणी परिधान करायचं शक्यतो करून. आणि त्याच्यानंतर दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी प्रदोषकाळी साधारण 6-6:30च्या दरम्यान जो प्रदोष समय असतो, तर त्यावेळी तुम्ही शंकराची पूजा करायची. मग ते कशी करायची, तर तुम्ही वाळूची पिंडसुद्धा करू शकता घरी, किंवा पार्थिव शिवलिंग मातीचं ते सुद्धा तुम्ही बनवू शकता, किंवा आपल्या देवघरातली ही जी मी जशी घेतली तशी पिंड तुम्ही घेऊन त्याला साधा पाण्याचा अभिषेक केला तरी चालतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून असं त्याला पाणी घालायचं, किंवा महामृत्युंजयचा मंत्र तो सुद्धा म्हटला तरी चालतो. ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्यो मोक्षीयमामृतात. तर असा तुम्ही दोन्हीपैकी कोणताही मंत्र म्हणू शकता. आणि त्याला पाण्याने जल अभिषेक फक्त करायचा, तुम्ही दुधाचा वगैरे नाही केला तरी चालतो, फक्त जलाभिषेक करायचा. आणि तो करून झाल्यानंतर त्याला मग भस्म लावायचा. आणि जर बेल असेल अवेलेबल तर बेल घालायचा, बेल जर नसतील तर तुम्ही त्या ठिकाणी तांदूळ जे आपले असतात तर ते तांदूळसुद्धा तुम्ही पिवळे करून ते घालू शकता. तर त्याच्यामुळं काय होतं, जर आपल्याकडं बेल नसेल तर ते बेल घालण्याचं पुण्य त्या तांदळाला हळद लावल्यानंतर ते आपल्याला पुण्य भेटतं, तर ते तुम्ही वाहू शकता.
त्याच्यानंतर याला दीप ओवाळायची. ओके, ह्याला अगरबत्ती लावायची आणि ह्याला साखरेचा नैवेद्य दाखवायचा. तर ह्याची कहाणी कशी असते, कुठं असते, तर बघा हे प्रदोष व्रत कथाचं तुम्हाला जर तुम्ही तुमच्या आसपास कुठं जर पुस्तकं असेल भंडार, तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे बाजारामध्ये भेटून जाईल. हे प्रदोष व्रत कथेचं पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या वारांच्या त्या ठिकाणी कथा दिसतील. बघा, एकदम छोट्या छोट्या शॉर्टमध्ये तुम्ही सहज त्या वाचू शकता. जर कुणाला वेळ नसेल तर ते सहज तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. हे बघा, रवी प्रदोषापासून सुरुवात आहे. तर हे बघा, असं आहे, एवढीच आहे. ओके, ह्याच्यानंतर हा सोमप्रदोष, परत त्याची व्रतकथा. अशा तुम्हाला शनिप्रदोषापर्यंत ह्याच्या कथा आहेत आणि लास्टला ह्याच्या आरती आहे. ही आरती फक्त म्हणायची गणपती बाप्पांची आणि शंकराची, या दोनच आरत्या म्हणायच्या आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा. आणि तुमचं जेवण बनवून झाल्यानंतर तुम्ही त्याच्यानंतर जेवणाचा नैवेद्य दाखवायचा. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला फक्त शनिप्रदोष पकडायचा असेल तर तुम्ही काय करायचं, तर फक्त शनिप्रदोष हा एक साधारण 2-3 महिन्यातून एकदा येतो शनिप्रदोष. आता ह्या महिन्यातच बघा पाठीमागच्या 2 प्रदोष झाले शनिप्रदोष, तर ते सुद्धा तुम्ही पकडू शकता. तर ह्या प्रदोषाचे प्रत्येक वारांचं सुद्धा महत्त्व आहे, ह्या वारांमध्ये सुद्धा त्याचं महत्त्व आहे. तर त्या तुम्हाला कशासाठी करायचं आहे, तर तुम्ही संकल्प करायचा आधी पकडताना आणि तो संकल्प पाणी हातामध्ये घ्यायचं आणि खाली आपल्या डिश घ्यायची खाली आणि त्या डिशवरती फूल एक घ्यायचं हातामध्ये त्या पाण्यावरती आणि ते आपण संकल्प करायचा कशासाठी आपण पकडायचा आहे ते, आणि ते तो संकल्प सोडायचा. आणि त्या त्या दिवसापासून तुम्हाला जर प्रत्येक महिन्याला जे दोन येतात ते पकडायचे सगळ्या वारांचे की शनिप्रदोषाचे पकडायचे आहेत हे तुम्ही ठरवायचं आणि त्या पद्धतीनं ते पकडायचं. त्याचं जे फळ आहे ते त्वरित भेटतं. जर तुम्ही मनापासून केलं तर ते त्याचं फळ त्वरित भेटतं. आणि त्याची पूजा सायंकाळीच करायची असते 6 नंतर. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अडचण वगैरे आली असेल, सुतक आलं असेल तर पकडायचं नाही. तर ह्याच्यामध्ये बघा वारांची फलश्रुती काय असते ते दिलेले. तर रवी प्रदोषाची आयुष्य व आरोग्य प्राप्ती होते. सोमप्रदोष असल्यानंतर अभिष्ट कामनापूर्ती व कार्यसिद्धी, भौमप्रदोष ऋणमुक्ती, रोगमुक्ती व स्वास्थ्यप्राप्ती, बुध प्रदोष अभिष्ट मनोरथपूर्ती आणि गुरुप्रदोष शत्रूंचा नाश, सुखशांती, स्थैर्यप्राप्ती आणि शुक्र प्रदोष स्त्री सौख्य सौभाग्यवृद्धी, आणि शनिप्रदोष पुत्रप्राप्ती, संततीविषयक चिंतेचे निवारण. आता ह्याच्यातलं तुम्हाला जर तुम्हाला कोणतं पकडायचं आहे हे तुम्ही ठरवायचं, तुम्हाला कशासाठी करायचं आहे त्यानुसार तुम्ही ह्याचं व्रत पकडू शकता. शक्यतो करून शनिप्रदोषच जास्ती करून पकडतात, कारण सगळ्यांनाच सगळ्या वारांचे पकडता येत नाहीत किंवा शक्य नसते, कारण ते महिन्यात दोनदा येतात. तर तुम्ही शनिप्रदोषसुद्धा पकडू शकता. त्याच्यानंतर येतात शनिप्रदोष हे प्रामुख्याने संततीविषयक समस्या दूर करण्यासाठी त्याचं जे व्रत आहे ते केलं जातं. शारीरिकदृष्ट्या क्षमता संतानप्राप्ती होत नसेल तर झालेले संतान मानसिक, बौद्धिक आणि शारीरिकदृष्ट्या कमजोर असेल तर हे कुप्रवृत्त वा व्यसनाधीन असेल तर शनिप्रदोष व्रत अवश्य करावे. म्हणजे बघा तुम्हाला बऱ्यापैकी शनिप्रदोषामध्ये सगळं काही तुमच्या जे मनोकामना आहेत किंवा इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही शनिप्रदोष पकडला तरी चालेल. मग त्याच्यामध्ये तुम्ही फळं, खिचडी किंवा त्याच्यामध्ये भात असं तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही भातावर पकडला तर तुम्हाला संध्याकाळी उपवास सोडताना फक्त भातच खावावा लागतो. खडीसाखर असेल तर दिवसभर खडीसाखरच, खिचडी असेल तर खिचडी तुम्ही संध्याकाळी त्याचं ते अन्नावरती तुम्ही सोडू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे प्रदोष व्रत करायचं. अगदी कमी वेळेत फलदायी आणि एकदम प्रभावी असं हे प्रदोष व्रत आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि आज रवी प्रदोष आहे तर मी आज रवी प्रदोषाची पूजा मी करणार आहे आणि त्याची कथा वगैरे वाचणार आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.